नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. यंदा दीप अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याची प्रथा आहे, ज्याला दीपपूजन असेही म्हणतात. या दिवशी gurupushmarutyog देखील आहे, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी दीप अमावस्या येते, त्यामुळे घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. यावेळी अन्नदान, तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालणे अशी धार्मिक कार्ये श्रद्धेने केल्यास त्याचे फळ नक्की मिळते असे मानले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवल्यास पितर प्रसन्न होतात असं मानलं जातं. तसेच गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येचं व्रत करतात, पूजा करतात आणि दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्त केले जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. या दिवशी झाड लावून ग्रहदोष दूर होतो असंही सांगितलं जातं. तसेच या दिवशी पिंपळ, केळी, लिंबू किंवा तुळशीचं रोपटं लावलं जातं. या दिवशी गंगा स्नान आणि देणगी देण्यालाही फार महत्त्व असतं. या दिवशी माशांना पिठाचा गोळा खायला दिल्यास चांगले असते. या अमावास्येचे महत्त्व जाणून घेऊया. या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरांजने, लामणदिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेलवात लावून प्रज्वलित करून दीपपूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचाही नैवेद्य दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. दीप अमावस्या हा दिव्यांचा सण मानला जातो. या दिवशी दिव्यांची ज्योत तेवत ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. या दिवशी घरामध्ये दिव्यांची पूजा करून घराला, घराच्या परिसराला दिव्यांनी उजळून काढले जाते. या दिवसाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप मोठे आहे.
अनेक ठिकाणी सायंकाळी शुभंकरोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. hindu संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. मंडळी, तुम्हाला जर का ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यापर्यंत हा video नक्कीच पोचवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.